हो, मराठी यांना एक बाईट द्या.
बीएमसी पानी दो.
बीएमसी पानी दो.
जल्दी पानी दो, पानी नहीं है हम लोग को. एक महीना से पानी नहीं है महात्मा फुले नगर में.
नमस्कार, मराठी नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलो आहे sakinaka 90 feet Mahatma Phule Nagar या ठिकाणी आणि गेल्या अनेक महिन्यांपासून इथं पाणी प्रश्न पेटलेला आहे आणि जनता भुकी प्यासी मरत आहे. त्या पाणी भेटत नाही त्यांना, ना पियाला तर विकत आणून मुंबई सारख्या इंटरनॅशनल सिटीमध्ये पाणी प्रश्न निर्माण होतो, ही एक खेदाची गोष्ट आहे. आणि त्याच निमित्त आपण जाणून घेऊया इथली जनतेसोबत तर काय त्यांच्या समस्या आहेत नेमक्या. ताई, काय सांगाल?
इकडे ना वोटिंग झाली, 20 तारीखला वोटिंग झाली, वोटिंग झाली.
किती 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 महिन्यापासून आपल्याला पाणी नाही?
आता 20 तारीख
कम से कम 2 महीना.
2 महिने होत आले, पाणी अजिबात नाही येते. पाणी नसल्यामुळे सगळी परेशानी होते आणि ज्याच्या त्याच्या घरामध्ये आता बाथरूम बांधल्या, बाथरूम मध्ये किती पाणी लागणार आहे? भरपूर पाणी लागते. त्यात विकत किती आणणार आहे माणूस पाणी? हा, सगळ्याकडे येतं, सगळ्याकडे येतं. असं विचारायला गेलं ना, सगळीकडे पाणी येतं, तर म्हणतात नाही खोलून देणार, तुमचे वाल खोलून देणार म्हणून.
आपण एल विभाग महानगर, मुंबई महानगरपालिका एल वॉर्डला काय आपण कंप्लेंट केली या त्यांच्याशी काय केलं?
हा, केले केले, दोन वेळा गेले होतो.
सबके पास गए हम, कोई नहीं सुनता है. राजनीति में जनता को पीस रहे हैं लोग. ये निर्दोष जनता क्या कर रही है? कोई जीते कोई हारे, पानी नहीं रोकता है किसी का कोई. ये महीने में जून में आप सोचिए वो कहाँ पब्लिक हाय जाएगी. रोना आता है, पानी नहीं आता है तो.
बीमार पड़ रहे हैं, पानी ला के बीमार पड़ रहे हैं ना.
हाँ.
ये महात्मा फुले नगर में भाई जब से अभी तक किसी का ये इतने दिनों का पानी कोई तकलीफ नहीं थी. अभी तो 2-4 महीना बहुत तकलीफ है. पानी भर भर के एक तो कमर में तकलीफ है. हम तो बीमार पड़े रहे, देखो हम तो बीमार पड़े रहे. बूढ़ा इंसान को पानी कौन देता है? जवान को देता है, बूढ़ा इंसान को देता नहीं पानी. हम तो बीमार पड़े रहे.
आता मागे लोकसभेचं इलेक्शन झालं आणि ह्या विभागातून खासदार म्हणून वर्षाताई निवडून आलेला आहे आणि त्याच्यानंतर तुमचं पाणी बंद असं लोक जनतेचा आरोप आहे, तर काय सांगाल तुम्ही?
बरोबर.
बरोबर आहे, तिथपासून पाणी बंद आहे. त्याच्या आधीपासून पण होतं कमी आहे जरा, पण आताच्या नंतर जास्त झालं.
त्याच्यानंतर तर खूपच जास्त झालं.
जास्त म्हणजे खूपच त्रास झाला.
खूपच म्हणजे खूपच.
म्हणजे बायकांना
जसं वोट देऊन आलं, दुसऱ्या दिवशी पाण्याचं नावच नाही, नाव निशाणच नाहीये, अजिबात नाही पाणी.
अच्छा, आता येणारा जो 3 ते 4 महिन्यामध्ये विधानसभेचं म्हणजे आमदारकीचं इलेक्शन आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही कुणाला वोट देणार?
जे पाणी देणार त्याला वोट देणार. ते तर सवालच येत नाही ना. जो पाणी देईल त्यालाच वोट देणार आहे ना. हा.
अच्छा.
तो देख लिया ना इन लोग को, इन लोगों को सब देख लिया. आप जो मेरे को पानी देगा हम उसी को वोट देंगे.
दूसरे को नहीं देंगे.
कोई भी नेता आएगा, हम लोग खड़ा नहीं होने देंगे एरिया में.
आज नहीं सुन रहे तो हम कल क्यों सुनेंगे? नहीं सुनेंगे हम किसी का.
और जो पानी दिया उसी को हम लोग
अगर हमको पानी नहीं दे रहे, आज तकलीफ हो रहा तो हम नहीं देंगे.
आपल्या लाईनला जो 4 इंची लाईन आहे, मराठी 4 इंची लाईन आहे पहिल्यापासून, त्या लाईनला पाणी फुल येतं, पण हे लोक वाल सोडत नाही, वाल खोलत नाही.
हाँ
हे लोक वाल आहे ना, वाल खोलत नाही. वाल खोला, पाणी येणार. लाईन तीच आहे, 20 वर्षापासून लाईन तीच आहे. लाईन काही नवीन नाही आहे. लाईन नवीन टाकायची गरज बी नाही आहे.
हाँ,
लाईन आहे तीच आहे, फक्त प्रेशर वाढवा.
प्रेशर बढ़ाना है.
जे प्रेशर होतं ना आपला, आम्हाला 90 फुटला, त्या प्रेशरने पाणी येत होतं. आम्हाला 2 माल्यापर्यंत पाणी बिना मोटरचं चढत होतं.
अच्छा, ह्या चांदिवली विभागामध्ये अनेक कंपन्या आहेत, कंपनीला पाणी आहे, त्याच्यानंतर जे बिल्डिंग आहेत
हा,
हाँ,
त्यांना पण 24 तास पाणी आहे, झोपडपट्टीला पाणी आहे का?
त्याच्यावर अहो हे बघा, ह्या बाजूला पाणी आहे सर, डिसोजा नगरला पाणी आहे सर, तिकडे सत्यनगरला खाली तिकडे कृष्णानगरला पाणी आहे.
अरे पीछे चाल में पानी है, खाली ये गली में पानी नहीं है.
हे पाणी तिकडे पाणी आहे बघा. फक्त आपल्या महात्मा फुले नगरात 20 दिवस, एक महिना झाला पाणी नाही. आम्ही वरती पाणी चढतो, खाली पाणी घेतो.
अजिबात नाही.
तुमची शेवटची प्रशासनाला मागणी काय आहे?
आम्हाला पाणी द्या, आमचं प्रेशर वाढवा पाण्याचा.
पाणी द्या, पाणी द्या.
आज 20 दिवस झाले, आज किती झोपडी आहे बघितलं तुम्ही?
20 दिवस झाले, 2 महिने झाले, 2 महिने झाले.
ह्या 2 महिने झाले, पण 20 दिवस जास्त झाली.
वोटिंग झाले, दुसऱ्या दिवशी पाणी गायब झाले. त्या दिवशीपासून गायब झाले, त्या दिवशीपासून पूर्ण गायब झाले.
आम्ही वर्षाताईचा नंबर असतो ना तर मी फोन केला असता, पण वर्षाताईचा नंबर नाही म्हणून नाही. मी तेच काल बोललो, फोन करतो तिला. इथून निवडून आली ना तुम्ही, हे खासदार निवडून येतात आणि नंतर कोण तोंड दाखवत नाही. हे मी सांगतो तुम्हाला, खासदार निवडून येतात, तोंड दाखवत नाही कोण. 5 वर्ष येतात निवडून, फक्त आम्हाला हे मत द्या, पण नंतर कोण येत नाही.
क्या बताएंगे आप, आपके विभाग में पानी की बड़ी समस्या है तो क्या बताएंगे?
हाँ, बहुत समस्या है। हम लोग बिरजू शिंदे के पास गए तो वो बीएमसी वाले को लेके आए, यहाँ खोदवाए वहाँ खोदवाए, बोले पानी आएगा, पानी नहीं आया। फिर यहाँ से बस करके हम लोग एलवाड गए, उधर भी बोले हम लोग से 14 दिन की टाइम मांगता हूँ, हम पाइप डालूंगी, पानी छोड़ूंगी। मैं हाथ जोड़ी कि साहब हम लोग को पानी चाहिए, लेकिन वो पानी आज तक कोई नहीं,
पानी नहीं आया, कैसे चलेगा?
कोई भी पानी नहीं दिया।
हाँ, sakinaka पानी आने जाओ, उधर सब लोग दूर दूर आते हैं, भगाते हैं, किधर से पानी लेके आऊं?
सब लोग भगाते हैं, इधर पानी फुल है, हम लोग को पानी नहीं है।
उधर पानी इधर है ही नहीं है, कैसे मनाई चलेगा इधर? अभी से गाड़ी से दूसरे दूसरे एरिया से हम सब पानी ले ले आऊं. हाँ,
बच्चे छोटे छोटे बच्चे पानी ढो रहे हैं,
छोटे छोटे बच्चे जाएंगे, सब पाइपलाइन जाएंगे, sakinaka जाएंगे, इधर से पानी लेके इधर हम सब।
सब लोग दे रहे हैं, पानी नहीं दे रहे।
याच विभागात राहणारे काँग्रेसचे जिल्हा सचिव आपल्या सोबत आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. त्यांचं पण मत, त्या ह्या विभागामधलेच आहेत. सर, गेल्या असा लोकांचा आरोप आहे की गेल्या अनेक महिन्यांपासून महात्मा फुले 90 फीट sakinaka या परिसरमध्ये पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे, तर काय सांगाल तुम्ही?
ये पानी का 2 महीने से पानी इन लोगों को नहीं मिल रहा है. बेचारे यहाँ वहाँ वहाँ से जाके एक एक मतलब हंडा, एक एक कलशी भर के लेके आते हैं और बाजू में पानी आ रहा है, लाल बहादुर शास्त्री में आ रहा है, उधर सेठिया नगर में आ रहा है, हर जगह पे आ रहा है पानी. श्री महात्मा फुले नगर में प्रेशर लोग छोड़ नहीं रहे जानबूझ के. प्रेशर आते हैं, ये लोग विजय शिंदे साहब के पास गए, आमदार साहब के पास गए, मगर वो लोग भी कुछ किए नहीं. अभी हमने निर्णय लिया है, हम कल इन लोगों को लेके नसीम खान साहब के पास जाएंगे और वहाँ से कुछ नहीं को ऑफिसर को बुलाएंगे, जो होगा वहाँ पे कल से कार्रवाई चालू करेंगे और प्रेशर छोड़ने के लिए बोलेंगे और पानी आना चाहिए कल के बाद. ऐसा मुझे लग रहा है कि कल के बाद पानी आएगा.
आपल्या सोबत वयस्कर व्यक्ती सुद्धा आहे, तर जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे. काका, पाणी नाही तर काय सांगा?
माझं म्हणणं आहे की हे 3-4 महिने झाले, ते कोण मंत्री आहे त्यांनी पाणी बंद केलेलं आहे, वायसर बंद केलेलं आहे, खोलत नाही. का खोलत नाही आहे? हां, ते मंत्री म्हणजे ते वोटिंग झाले, बंद झालं, पाणी नाही सोडायचं का सोडायचं? वोटिंग झाले म्हणून का पाणी नाही सोडायचं? वायसर.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी काय आहे, पब्लिकला पाणी पाहिजे 24 तास. त्या कृष्णानगरला पाणी आहे, गुजरातीला पाणी आहे, अमेरिकाला पाणी आहे. पाणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
ठीक होतं. ह्या विभागामध्ये जाणूया आपण, sakinaka सारखा स्टँडर्ड एरिया, मुंबई सारखं शहर आहे आणि मुंबई सारख्या इंटरनॅशनल सिटीमध्ये जर पाणी प्रश्न, बिल्डिंग असो या कमर्शियल गाले असतील, कमर्शियल कंपन्या असतील, यांना पाणी पुरवठा बरोबर होत आहे, पण जे झोपडपट्टी वासी आहेत यांच्यापर्यंत पाणी पोहोचत नाही. महानगरपालिका असा दुजाभाव का करते याचं उत्तर महानगरपालिकाच देणार. आणि एक जनतेने एक आरोप सुद्धा लावलेला आहे की जेव्हा लोकसभेचं इलेक्शनचा रिझल्ट लागला आणि varshataigaikwad ह्या निवडून आल्या, त्याच्या दुसऱ्या दिवशीच इथले ह्या विभागातलं पाणी बंद करण्यात आलं असं जनतेने आरोप केलेला आहे. कॅमेरामॅन विवेक सह मी विजय केदार, Marathinetwork News, Sakinaka 90 feet.